नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एका बाजूला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ब्रिटनच्या दौऱ्यावर गेले, तिथून मालदीवच्या दौऱ्यावरती गेले, परत येत आहेत. या अगोदरचे त्यांचे दक्षिण आफ्रिकेमधले काही देशांना दिलेल्या भेटी, दक्षिण अमेरिकेमध्ये दिलेल्या भेटी, या सगळ्यांचा तुम्ही जर का विचार कराल तर पुढे येणारं जे संकट आहे त्या संकटामधून मार्ग काढण्यासाठी म्हणून मोदींनी ह्या सर्व दौऱ्यांचा अतिशय सुयोग्य वापर कसा केला याच्यावरती आपण माझ्या व्हिडिओमधून तुम्ही ते सगळं वर्णन ऐकलं असेल. संकट कसलं येणार आहे हे लक्षात घ्या की कुठे ना कुठेतरी अमेरिकेचं आणि भारताचं बिनसलंय. याच्यावर मी व्हिडिओ केला होता, बिनसलंय कुठे म्हणून. तसं बिनसलेलं आहे का? बिनसलेलं पण नाहीये. बघाल तुम्ही तर TRF म्हणजे दी रेझिस्टन्स फोर्स, ज्यांनी पहलगामच्या हल्ल्याची जबाबदारी घेतली त्या गटाला आज दहशतवादी गट म्हणून पाकिस्ताननी मान्यता नाही दिलेली, अमेरिकेने मान्यता दिली आहे आणि अमेरिकेचं म्हणणं ऐकून आज चीननी सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे. तेव्हा दहशतवाद हा विषय जर का तुम्ही घेतला तर एक प्रकारे मोदींनी अमेरिकेशी जितकं एक गुड अंडरस्टँडिंग म्हणतो आपण तसं निर्माण केलंय, तसंच कदाचित चीन बरोबर असेल. मी कदाचित म्हणते कारण चीनचे मनसुबे नेहमी वेगळे असतात, ते एकदा काय करतात आणि दुसऱ्यांदा काय करतात हे सांगता येत नाही. तर दुसऱ्या बाजूला ट्रम्प हे मोदींवरती प्रचंड टीका करताना दिसतात. म्हणजे ते टीका नाही करत, ते काय करतात, नीडलिंग म्हणतात ना, म्हणजे तुम्हाला उकसवणं, तुम्हाला यातना होतील असं काहीतरी बोलायचं, सारखं सांगायचं की माझ्यामुळे शस्त्रसंधी झाला, मी फोन केले आणि म्हणून हे सगळं झालं वगैरे वगैरे. असं म्हटलं जातं की ते ऑपरेशन सिंदूर चाललेलं होतं आणि बेदम मार खाल्ल्यानंतर पाकिस्ताननी पहिले पाय धरले सौदी अरेबियाचे. सौदी अरेबियाने सांगितलं आमच्या हातात काही नाही, तुम्ही अमेरिकेकडे जा. ते अमेरिकेकडे गेले. त्यानंतर अमेरिकेने विचारलं की बाबा ते असं असं म्हणतायत, तेव्हा त्यांना सांगितलं गेलं दोघांनाही, सौदीलाही आणि अमेरिकेलाही, की त्यांना जर का शस्त्रसंधी हवा असेल तर त्यांच्या DGMO ला आमच्या DGMOशी बोलायला सांगा, त्याच्याशिवाय होणार नाही, दुसरी तिसरी कोणतीही पार्टी नको आहे. तेव्हा ते तुम्ही लाजता कशाला? DGMOची जी हॉटलाईन असते ती कायम चालू असते, ती काय सिंदूरमध्ये बंद पडली होती असं काही नाहीये, आज सुद्धा चालू असते ती आणि सिंदूरच्या आधी सुद्धा चालू असते. हा एक प्रघात आहे, दोन्ही देशांमध्ये हॉटलाईन असतात, अगदी चीन सोबत सुद्धा असतात, तो भाग विसरून जा तुम्ही. पण अशा प्रकारे ट्रम्प हे भारतावरती दबाव आणायला बघतायत, मोदींची मानहानी कशी होईल याचा विचार ते करतात. तुमच्या टेरिफ बाबतीत सुद्धा तेच चाललेलं आहे. भारतामधल्या काही कंपन्या या रशियाकडून तेल विकत घेतात त्यांच्या सोबतची निर्बंध आलेले आहेत आणि त्याला ईयूने जी काय ऍक्शन घेतली त्याला ट्रम्प विरोध सुद्धा करताना आपल्याला दिसत नाहीये. तेव्हा एक प्रकारे ट्रम्प हे भारतावरती दबाव आणतायत असं आपण म्हणतो आणि हा दबाव कशासाठी आणतायत तेही मी सांगितलेलं होतं की त्यांना पाहिजे आहे की तुम्ही चीनशी काहीतरी भांडण काढा. चीनशी भांडण काढा म्हणजे एक युद्ध होऊन जाऊ द्यात. आता युद्ध होऊन जाऊ द्यात म्हणणं सोपं असतं, युद्ध सुरू करणं सोपं असतं, ते बंद करणं फार कठीण असतं. आणि चीन सोबत युद्ध करण्या इतपत बिनसलंय का याचं उत्तर भारताने काढायचं आणि भारताने ते ठरवलेलं आहे की आम्हाला युद्ध न करता जर का आम्हाला इतर मार्ग उपलब्ध असतील तर आम्ही त्या मार्गाने का जाऊ. तेव्हा ट्रम्प यांचा जो सगळा दबाव आहे त्यांना चीनकडून काहीतरी करून हवं आहे राजकीय लाभ, आणि त्याच्यासाठी चीनला अंडर प्रेशर आणायचं, दडपणाखाली आणायचं म्हणून भारताने तिथे आक्रमण करायचं. भारताने नाही म्हटल्यानंतर बघा तिकडे थायलंड आणि कंबोडियामध्ये युद्ध सुरू झालं आणि त्याचे पडसाद सगळे चीनपर्यंत जाणार आहेत. तेव्हा ही सगळे हे राजकारण आहे, त्यांचं राजकारण आहे. ट्रम्पना भारताचा वापर करायचा आहे, परंतु भारत स्वतःचा वापर करून घ्यायला तयार नाहीये. तेव्हा मग अचानक तुम्हाला दिसेल की सोरोस गँग्स ऍक्टिव्हेट झालेल्या दिसतील. ती जेन स्ट्रीट वरती मी एक व्हिडिओ केला होता, तुमच्या शेअर मार्केटमध्ये कशा प्रकारे शिरकाव केला जातोय आणि सामान्य गुंतवणूकदाराची कशी फसवणूक केली जाते त्याच्यावरती सरकारने आता ऍक्शन घेतली आहे. जेन स्ट्रीट सारख्या इतर कंपन्या असतील त्याच्यावरही ऍक्शन प्लॅन असेल आणि ती लवकरच आपल्याला कळू सुद्धा शकेल, कारण सरकार स्वस्त बसणार नाही एवढं निश्चित आहे. एका बाजूने तुम्ही बघाल की भारतीय माध्यमांमधून ऍक्टिव्हेट झालेले आहेत पत्रकार. बरखा दत्त मध्यंतरीच्या काळात ज्या थोड्याशा सौम्य झालेल्या होत्या मोदींच्या बाबतीत, त्या आता पुन्हा ऍक्टिव्हेट झाल्या आहेत. कडक टीकेला सुरुवात झाली आहे, राजदीप सरदेसाईंची टीका सुरू झालेली आहे. हे सगळं अचानक होत नसतं, अचानक होत नसतं, त्याला एक दिशा आहे आणि ही दिशा जी आहे ती तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये धनखड कुठे बसतात असा तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा तो जो वीक लिंक जी आहे त्या वीक लिंक्स दोन आहेत. पहिली गोष्ट म्हणजे त्यांची काँग्रेसशी झालेली जवळीक, ह्याच्याबाबत आता आज कोणी काहीही बोलू शकत नाहीये, कारण खरगे असतील किंवा जयराम रमेश असतील ह्यांच्या बाबतच्या इतक्या कहाण्या आता बाहेर आलेल्या आहेत. धनखड हे त्यांना कसे फेवर करत होते, त्यांना भेटत होते, त्यांच्यासोबत हास्य मजा चालला होता, फोनाफोनी चाललेली होती बराच काळाची. आणि एकंदरीतच ज्या काँग्रेसने त्यांच्या विरोधामध्ये अविश्वासाचा प्रस्ताव आणला आणि त्यांची यथेच्छ छिथू केली, अक्षरशः नकला सुद्धा केल्या त्या पार्लमेंटच्या पायऱ्यांवरती उभं राहून तुम्हाला आठवत असेल धनखड यांची कशी नक्कल केली गेली आणि त्यांची विटंबना केली गेली, ती काँग्रेस ही त्यांना प्रिय कशी झाली हा एक प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर अजिबात सोपं नाहीये, अजिबात सोपं नाहीये. तेव्हा हे केवळ काँग्रेसशी सख्य नव्हतं. त्यांनी तर असं म्हणतात, आता ते जे पत्रकार काही सांगतायत जे तिथे वावरत असतात संसदेच्या सगळ्या आवारामध्ये, त्यांनी असं सांगितलेलं आहे की धनखड यांनी निरोप दिलेला होता की तुम्ही चंद्राबाबूला जाऊन सांगा की तू पाठिंबा काढून घे म्हणून, मी त्याच्याशी बोललेलो आहे म्हणून, किंवा मी बोलतो त्याच्याशी वगैरे वगैरे. म्हणजे मोदी सरकार पाडण्याची सगळं षडयंत्र रचायचा आणि त्याचा केंद्रबिंदू आपण आहोत असा गैरसमज किंवा अतिसमज धनखड यांनी स्वतःचा करून घेतलेला होता. आणि हे सगळं असंच घडत नसतं, कारण त्याच्या मागे एक सूत्र असतं आणि ते सूत्र जे काय आहे त्याच्यातला एक सर्वात मोठा जो दुवा आहे तो केजरीवाल हा आहे. केजरीवाल यांचा आणि धनखड यांचा संबंध काय मला तुम्ही सांगा. केजरीवाल काही खासदार नाहीयेत आणि केजरीवाल आजच्या घडीला चीफ मिनिस्टर सुद्धा नाहीयेत. अशा केजरीवालांना धनखड यांनी बोलवून का घ्यावं, त्यांच्याशी चर्चा काय करावी? तेव्हा केजरीवाल हे कॅरेक्टर जे आहे, हे जे राजकारणामधलं पात्र आहे, त्याचा मुळात राजकारणामध्ये प्रवेश कसा झाला हे थोडंसं आठवून बघा. 2006 साली मॅगसेसे अवॉर्ड विनर आहेत ते. मॅगसेसे अवॉर्ड कुठलं, जे आशियामधलं नोबेल प्राइज समजलं जातं ते आशियन ह्याच्यामधलं. आणि हे अवॉर्ड म्हणजे त्याची स्थापना कोणी केली तर ती सगळी घटना जे सगळं तुम्ही बघाल तर ती CIAनीच ठरवलं. आणि मग सरकारच्या विरोधामध्ये उभे राहणारे जे नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असतात, म्हणजे खरं म्हणजे स्वयंसेवी संघटना, पण स्वयंसेवी संघटना ह्या स्वतःच्या मेहनतीवरती संस्था उभी करतात. हे NGO जे आहे ते परदेशातून येणाऱ्या मदतीवरती उभे राहतात आणि त्याच्यामधून सरकारच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या ऑर्गनायझेशन्स म्हणून केजरीवाल यांना जाणीवपूर्वक फ्लोट केलं गेलं भारतीय राजकारणामध्ये. त्यानंतर तुम्हाला आठवत असेल की 2008 साली जॉर्ज बुश हे प्रेसिडेंट होते, त्यावेळेला त्यांनी 1 2 3 न्यूक्लिअर डील केलं आणि ते मनमोहन सिंग यांनी स्वतःची सगळी प्रतिष्ठा पणाला लावली आणि ते डील अमेरिकेशी करून घेतलं. परंतु ते असं म्हणतात की श्रीमती सोनिया गांधींनी ते इम्प्लिमेंट करू दिलं नाही. आणि इम्प्लिमेंट का नाही झालं ते, ह्याचं कारण दाखवलं जातं ती MOU जी काहीतरी ऑगस्ट सप्टेंबर 2008 मध्येच जेव्हा ऑलिम्पिक झालं चीनमध्ये आणि हे सगळे लोक तिथे गेलेले होते तेव्हा तो फोटो तुम्हाला आठवत असेल, राहुल गांधी बसले, एक चीनचा अधिकारी बसलाय, मागे या बाजूला आनंद शर्मा उभे आहेत, तिथे सोनिया गांधी उभे आहेत, बाजूला शी जिनपिंग उभे आहे आणि दोघे जण सह्या करतायत. ते काय आहे, त्याला म्हणतात MOU, memorandum of understanding. हे जे आहे ते चीनी कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये सामंजस्य करार झालेला आहे. काय सामंजस्य आहे? आतापर्यंत गुलदस्तामध्ये आहे, कारण त्याचा ड्राफ्ट आजपर्यंत बाहेर आलेला नाहीये. तो कधी ना कधीतरी बाहेर आणावा लागेल. तेव्हा अशा प्रकारे सोनिया गांधींनी चीनशी जी दोस्ती केली ती अमेरिकेला आवडलेली नव्हती आणि अमेरिकेला हव्या असलेल्या चार गोष्टी सोनिया करायला तयार नव्हत्या. त्यानंतर 2011 सालचं आंदोलन सुरू झालं, ज्याच्यामध्ये केवळ केजरीवाल नाही उतरले, मग त्याच्यामध्ये अण्णा हजारे हा एक <clears throat> चेहरा बनवला गेला, गांधीवादी चेहरा, आणि त्यांची गांधी टोपी आणि त्यांचं एकंदरीत साधी राहणी ह्याच्यावरती संपूर्ण देश त्यांच्याकडे ओढला गेला. त्या आंदोलनाला प्रचंड प्रसिद्धी मिळाली, लोकांमध्ये मान्यता मिळाली. केंद्रामधलं सरकार कसं भ्रष्ट आहे याची लोकांना खात्री पटली. अर्थात त्या आंदोलनाचा जो राजकीय फायदा आहे तो केजरीवालना उठवता आला नाही, तो मिळाला भाजपला, कारण सरते शेवटी ऑर्गनायझेशनल स्ट्रेंथ संपूर्ण देश पातळीवरची भाजपकडे होती, केजरीवालकडे नव्हती. पण केजरीवाल हे पात्र महत्वाचं आहे, कारण त्याला फ्लोट केला गेलेला आहे. तो कुठून केला गेला होता? अमेरिकेतून फ्लोट केला गेला होता. शिमरीत ली नावाच्या व्यक्तीविषयी तुम्ही सर्च मारून बघा, तुम्ही ही व्यक्ती जी आहे ती केजरीवाल यांच्याशी संबंधित होती आणि तीच तिथे कुठे गेली ती, तर इजिप्तमध्ये जे झालं ना तेहरीर चौकामधली आंदोलन आणि ज्याच्यातून सरकार कोसळलं आणि मग ओबामांनी तिथे मुस्लिम ब्रदरहुडच्या हातामध्ये सत्ता दिली. हा सगळा इतिहास तुम्हाला आठवत असेल. तीच शिमरीत ली ही दिल्लीमध्ये सुद्धा उपस्थित होती. तेव्हा केजरीवालांचे जे लागेबांधे आहेत ते काय आहेत आपल्याला माहिती आहेत आणि ते केवळ CIAशी नाही तर ते सोरोसशी सुद्धा कसे जवळचे होते ह्याचे अनेक तुम्हाला आर्टिकल्स आज वाचायला मिळतील, व्हिडिओ बघायला मिळतील, जे काय आहे ते. असे केजरीवाल ह्यांना जर का धनखड बोलवून घेत असतील तर नेमकं काय चाललेलं होतं याच्याविषयी शंका जरूर येते आहे. केजरीवालांना काय रस, म्हणजे धनखडांना काय रस होता केजरीवालांना बोलवून घेण्यामध्ये, हा प्रश्न आहे. जर का तुमचं सगळं राजकारण हे राज्यसभेशी म्हणजे केंद्रीय राजकारणामध्ये होते, त्याच्यात केजरीवाल कुठे फिट होत होते? केजरीवाल म्हणजेच याचा अर्थ असा की कुठे ना कुठेतरी आंदोलन छेडायचं होतं कदाचित.
जे आंदोलन, किसान आंदोलन जे झालं, आठवत असेल तुम्हाला, आणि त्या आंदोलनाचा कसा सगळा धज्जा उडवला नंतर मोदींनी, तो भाग वेगळा, पण शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत म्हणून हौतात्म्य दाखवणारे धनखड हे राजीनाम्यानंतर आता अशाच एखाद्या आंदोलनात उतरले तर मला नवल वाटणार नाही. आणि त्यांच्या समर्थनासाठी केजरीवाल आणि त्यांची गँग आणि त्यांचे विदेशी सगळी सहाय्य, सगळी योजना जी आहे, यंत्रणा जी आहे ती त्यांच्या दिमतीला उतरली तरी मला आश्चर्य वाटणार नाही. म्हणून केजरीवाल हे पात्र जे आहे ते महत्वाचं आहे. धनखड केवळ काँग्रेसवर अवलंबून नव्हते, ते त्यांचे जुने जे कोणी राजकारणामधले साथी होते इतर पक्षामधले, भाजप सोडून, त्यांच्याशी आपल्या लिंक्स रिव्हाइव्ह करायचा प्रयत्न करत होते. तसे त्यांनी केजरीवालला बोलवलं. ही खरी बोलकी खूण आहे आणि ती खूण तुम्हाला मला ओळखता आली पाहिजे. एकच लक्षात ठेवा मित्रांनो, की इतक्या सगळ्या घटना घडत होत्या, धनखड इतके नाराज आहेत, अमुक आहे तमुक आहे, याचा कुठेही सुगावा सुद्धा बाहेर आलेला नव्हता. हे विशेष. छोट्या मोठ्या घटना अनेक घडत होत्या, त्याचं रूपांतर कशात होणार हे आपल्याला माहिती आहे. जे अगदी आतल्या गोटातल्या बातम्या आपण कशा सांगतो असं सांगणारे अनेक पत्रकार आहेत, त्यांच्यापैकी कोणालाही याचा थांग पत्ता लागलेला नव्हता, पण गोष्टी घडत होत्या. तेव्हा मोदी सरकारची वाट ही बिकट आहे हे लक्षात घ्या. 240 खासदारांना एक साथीला घेऊन राज्य चालवणं आणि कठोरातले कठोर निर्णय घेणं हे मोठं काम मोदी करतायत. आज अल्पमतातल्या सरकारनिशी ते अमेरिकेचा दबाव सहन करतायत, प्रत्युत्तर देतायत आणि त्याच्या विरुद्ध अशा खेळी करतायत की मूळ अमेरिकाच कचाट्यात सापडेल. या सगळ्याला शेरदिल म्हणतात ना, तसा माणूस लागतो, तसा माणूस लागतो. आणि म्हणून धनखड जे आहेत ते गप्प बसतील तेवढी त्यांची शान राखली जाईल. त्यांनी जर का तोंड उघडायचं ठरवलं तर भाजपच्या भात्यामध्ये किती बाण आहेत याची आज धनखड यांना कल्पना सुद्धा करता येणार नाही. व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.